श्री गजानन महाराज श्री विठ्ठल रुक्माई व श्री ज्ञानेश्वर महाराज प्राणप्रतिष्ठा सोहळा रविवार दिनांक 21/12/2024 ते सोमवार दिनांक 23/12/2024 रोजी करण्यात आले. रविवार दिनांक 22/12/2024 रोजी सकाळी 8 वाजता गणेशपूजन, पुण्यवाचन, देवस्थापना, मूर्तिस्थान हरिभक्तपरायण बालाराम मधुकर चौधरी, ज्येष्ठ नगरसेवक हरिभक्तपरायण सौ बेबीबाई बालाराम चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच मान्यश्री रोहिदास बालाराम चौधरी, युवासेना भिवंडी शहर प्रमुख यांच्याकडून 2 दिवस महाप्रसादाचा लाभ देण्यात आले. तसेच सोमवार दिनांक 23/12/2024 रोजी सकाळी 8 वाजता होम हवन, 11 वाजता कलशस्थापना, मूर्तीस्थापना हरिभक्त परायण चिंतानंद स्वामी महाराज भादवड, बालयोगी विशालनाथजी महाराज शिवनगर चौधरपाडे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच या कार्यक्रमात हजारो भाविकांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. ग्रामस्थ मंडळ लोणाड व मान्यवरांचे हरिभक्त परायण बालाराम महाराज चौधरी साहेबांनी सर्वांचे स्वागत केले. मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
तस्मै श्री गुरुवे नमः. आज या श्री क्षेत्र लोणाड या गावामध्ये श्री गुरु गजानन महाराजांचं आणि प्रतिष्ठापना होत आहे. अर्थातच पूर्वीचंच मंदिर आहे, पण त्याचं जीर्णोद्धार होत आहे आणि हरिभक्तपरायण आमचे वासुदेव महाराज ढोले त्यांच्या कुशल अशा मार्गदर्शनाने फार पूर्व काळातलं हा साधारण मंदिर. बऱ्याच वेळा मी योगायोगाने महाराजांच्या म्हणजे निमंत्रणाने आणि दर्शन झालं होतं. आताच मागे सप्ताह झाला तेव्हा येऊन गेलो, पण लगेच एवढा बदल होईल हे मलाही माहीत नव्हतं. परंतु ही गजानन महाराजांचीच प्रेरणा आहे. आणि हे मंदिर असं मी ऐकून आहे की कल्याणची जी मंडळी आहे त्यांनी हे स्थापित केलेलं होतं आणि सेवा करत होते आणि महाराजांच्या मार्गदर्शनाने ते कार्यक्रम सुद्धा होत होते. इथे मी कीर्तनाचा कार्यक्रम सुद्धा केलेला आहे. आणि भाग्य असं आहे की या मंदिराचं एकदम कमी वेळेमध्ये जीर्णोद्धार होतोय. कारण मंदिर मी पाहतोय, भूमिपूजन झालं की बरेच वर्ष निघून जातात, भिंत बांधली तर बरेच वर्ष निघून जातात, स्लॅब तर बऱ्याच लोक भांडणंही होऊन जातात, म्हणजे ताणाताणी होत असते. परंतु गजानन महाराजांचं एक कृपास्थान बऱ्याच ठिकाणी मी शेरगावला सुद्धा जाऊन आलो की मंदिरं बऱ्याच ठिकाणी आहेत, पण शिस्त जर बघायची असेल देवस्थानामध्ये तर जिथे जिथे गजानन महाराजांचे संस्थान आहे, मग आळंदीमध्ये असेल, सेगावला असेल, शिस्त एक फार विशेष बघायला भेटते. आणि कमी खर्चामध्ये इथे राहण्याची सुविधा, भोजनाची व्यवस्था गजानन महाराज. आणि योगायोगाने गजानन महाराजचं स्थापित माझ्या हस्ते होण्याचं मला भाग्य लाभलं. त्याचं कारणच आहे की मी गजानन महाराज चरित्राचं बरेच दिवस आवर्तन केली होती. शारीरिक पीडा मला काही होती आणि एकाने मला मार्गदर्शन केलं, ती बरेच आवर्तन मी ती करून गेली आणि त्याच पुण्याने काय मला स्थापित करण्याचं मला हे भाग्य मिळालं. बघा, या गावाचा परिचय आमने आणि लोणार असा परिचय होता आणि किंवा हरिभक्त वासुदेव महाराज आणि लोणार असा परिचय होता. पण आता गजानन महाराजांनी लोणार असा परिचय करावा. आणि ज्या गावामध्ये संतांचं निवासस्थान आहे, ज्यांची स्पंदन आहे, तिथे स्पंदन आहे आणि अर्थातच त्या गावाचं भाग्य काही आगळं आणि वेगळं आहे. कारण गजानन महाराज अतिशय आम्हाला जवळच आहे. बघा, देवस्थान अनेक होतात, रामप्रभू हनुमंतराय देवस्थान होतात, पण संतांचं वास्तव्य ज्या गावामध्ये आहे ते गाव काही अलौकिक असं आहे. आणि या गावाला तसं पुरातन सुद्धा स्थान, पुरातन असं स्थान आहे. या गावाचा असा परिचय. आणि सर्व भगिनी मातांचं भरपूर दर्शन झालं. मला वाटतं मंदिर हा कमी पडत आहे. या भगिनी माता उपस्थित आहे आणि या वर्षात भगिनी माता बरेच प्रसन्न दिसतात मला, जी लाडकी बहीण म्हणून प्रसन्न झाली, तर त्यांना पाहिल्यानंतर फार आनंद आहे. आणि जाता जाता आमच्या हरिभक्त परायण महाराज आलेले आहेत. हो, सुंदर कार्यक्रम आहे. आणि जाता जाता थोडंसं एक निमंत्रण मी देतो तुम्हाला, निमंत्रण देतो की आपल्या दिंडीगडावर आपली गोशाळा आहे, गोशाळा आहे, छोटीशी गोशाळा आहे आणि जिथे आम्ही बाल संस्कार शिबिर मे महिन्यामध्ये राबवतो. जी ऊस घातल्यानंतर साखर बाहेर पडतो, तसं दुर्जनातला दुर्जन मुलगा ठेवल्यानंतर सज्जनच बाहेर पडतो. त्या दिंडीगडावर 31st म्हणजे 31 डिसेंबर आणि 1 जानेवारी जिथे भगवान श्रीकृष्ण वास्तव्य आहे, तिथे आपण 2 वर्षापासून कार्यक्रम राबवत आहे. तुम्हाला सर्वांना मी निमंत्रण देतो की त्या कार्यक्रमात तुम्ही उपस्थित राहा आणि गोशाळेला भेट द्या. ज्यांचे वाढदिवस साजरे करा त्याचे इतर कुठे फार्म हाऊसवर करण्यापेक्षा आपल्या गोशाळेत साजरे करा, म्हणजे काहीतरी चाऱ्याची व्यवस्था होऊन जाईल. आम्ही हरिभक्त, आपले हरिभक्त परायण बाळाराम साहेब यांना उभयतांना मी एक सांगतो की तुम्ही आम्हाला काही देऊ नका, काही देऊ नका, परंतु चाऱ्याची व्यवस्था तुम्ही करा अशी आमची विनंती राहील. आणि महाराजांना मी सांगतो की तुम्ही त्यांना फोन करा, आम्हाला तिथे बाकी आता काहीच गरज नाही, भरपूर काय, परंतु चाऱ्याची व्यवस्था झाली पाहिजे. हरिभक्तपरायण आमचे ज्ञानेश्वर महाराज प्रत्येक वर्षी त्यांचे सुपुत्रांनी ते 5-5 हजार रुपये कीर्तनाचे देत असतात आणि ते ह्या वर्षी ते मिळून गेलेले आहेत त्यांचे. आणि त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावा. आणि जाता जाता थोडंसं एक सांगतो की माझा जो रक्त आहे, एक रक्त आहे, कदाचित तुम्हाला त्या दिवशी तुम्हाला थोडंसं त्रास होईल, पण तो हमखास त्याचा फायदाही होईल. बघा, या गावामध्ये मी बऱ्याच वेळेला येऊन गेलो. या गावामध्ये मुस्लिम जर भाडेकरी असेल तर त्यांना काढा, त्यांना कधीच ठेवू नका. त्यांच्याशी मित्रता करेल ते कमी असतात किंवा भाडेकरी असतात आणि जास्त झाले तर ते मालक बनतात आणि त्यांच्याबरोबर कधीही मित्रता करा, हे मी नेहमी सांगत असतो. तर बघा, तुम्हाला मी सांगत आहे, जिथे जिथे त्यांची संख्या वाढते, तुम्ही केरला फाईल बघा, काय प्रकरण आहे बघा, काश्मीर फाईल वाचा, बघा काय प्रकरण आहे. म्हणून हिंदू संघटित राहिलं पाहिजे, हाच माझा शेवटचा श्वासापर्यंत संदेश राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम. जय श्रीराम. संत गजानन महाराज आणि मंदिराचं जीर्णोद्धार पूजनीय चिदानंद स्वामी, पूजनीय स्वामी म्हणजे परममित्र आदरणीय वासुदेव महाराज, अनेक मान्यवर आणि या मंदिराचे दानशूर दाते. मी या मंदिरामध्ये जीवन असताना अनेक वेळा कीर्तनं केलेली आहेत. सर्व या ठिकाणी काही भाविक जेव्हा मंदिरात आला होता, तर माझा आनंद मला माझ्या जीवनात झालेला आहे. माझ्या खरं म्हणजे मार्गदर्शन जर योग्य असेल तर मार्ग चांगला सापडत असतो. आदरणीय आमचे वासुदेव महाराज यांनी आपल्याला योग्य मार्गदर्शन केलं. आणि खरं म्हणजे आपण बंगले बांधत असलो लाखो रुपयाचे, पण आमची महाराजांची पण इच्छा आहे मंदिर हे अत्यंत सुशोभित असलं पाहिजे. आणि म्हणून आपण अत्यंत हे काम स्तुत्य केलेलं आहे. आणि हे खरं म्हणजे एकट्यासाठी नाही, ज्ञानोबारायांनी त्यासाठी अनेक वर्णना केली आहे की वर्षाचे वर्षे दुभते होय घरोद्देशी, झाले पांडवाचे दिवशी जगदुद्धरण. खरं म्हणजे गाय ही वासराकरता दुधली जाते, पण त्याचा उपयोग सर्व घराला होतो. त्यामुळे अनेक दृष्टांत दिले. चातकाची एक नव्हे मेघू पाणीयसी धावे, ते चराचर आगळे निवारणे. तसं चातकासारखा पाऊस, चातकासाठी पाऊस पडतो, पण त्याचा उपयोग तसं आपला पांडुरंग परमात्मा पुंडलिका करता आला, पण जगाचा उद्धार. तसं एकाच्या कैवारे उभे बहुजन किंवा अनेकांचे कोडे या युक्तीने खरं म्हणजे अत्यंत. आणि मला मी सांगितलं की साधू ज्या गावामध्ये आहे त्या गावाला कोणतं म्हणजे जे काही दैवी संकट असेल, आध्यात्मिक असेल, आधिभौतिक असेल, कुठलं संकट येत नसेल, उलट तो गाव त्याच्यासारखा भाग्यवान, दैववान दुसरं कोणतंच गाव नाहीये. आपण संत गजानन महाराज आपल्या गावामध्ये अत्यंत विराजमान आहेत. खरं म्हणजे आपल्या गावावरती कृपाच आहे. मी अधिक न बोलता खरं म्हणजे माझं मी भाग्य समजेल की मला यायला महाराजांनी फोन केला होता, मी विचार करत होतो, कारण काल तर वेळ नव्हती, म्हटलं कसं काय जमतंय. आणि खरं म्हणजे मी ते कीर्तन केली आहे म्हणून मला कुठेतरी पुण्य उभं राहिलं आणि मला येण्याचा हा योग आला. मी माझं भाग्य समजतो आणि इथे थांबतो. पुनश्च एकदा जे दानशूर दाते आहेत त्यांना महाराजांनी सांगितलं, मी संत गजानन महाराजांच्या चरणी अनन्य भावाने प्रार्थना करेन की त्यांना उदंड आयुष्य आरोग्य लाभो अशी प्रार्थना करून माझ्या वाणीला विराम देतो. जय श्रीराम.
माझ्या पायावर या वाडीतील संतांच्या सर्व सज्जनांना विनम्र भावाने अभिवादन करून आपल्या मौजे लोणाड गावी आणि सुंदर अशा प्रकारचं हे गजानन महाराज मंदिर उभं झालेलं आहे. आपल्यासाठी सर्वांसाठी ते खुलं झालेलं आहे. तेव्हा या ठिकाणी लोणाड गावच्या अथक प्रयत्नाने हरिभक्त परायण आपले वासुदेव महाराज, शशिकांत असतील, सर्व मंडळी आणि त्यांच्या संयोजनातून या ठिकाणी आपल्याला जे दाते भेटलेले आहेत अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारे की कुठल्याही प्रकारचा गावकऱ्यांना त्रास न देता, एकही पैसा खर्च न करता आणि त्यांनी सर्व हे कार्य करून दिलेले आहेत. आमचे आदरणीय बालराम शेठ चौधरी टेमघर यांच्या माध्यमातून आणि हे सुंदर असं मंदिर कुठल्याही प्रकारचे उणीव या ठिकाणी ठेवलेले नाही आणि मनापासून अतिशय उत्साहाने आनंदाने त्यांनी हे काम करून दिलेले आहे. कारण जगामध्ये भरपूर लोक आहेत, परंतु दाता भवती मानवा, दात्यांची फार उणीव असते आणि म्हणून अशा प्रकारे दातृत्व ज्यांनी पंढरपूर क्षेत्रामध्ये आपल्या सर्वांच्यासाठी आणि त्यांनी स्वतःची असेल पण सगळ्यांसाठी, कोणी जा कधी जा, पण आपल्या लोकांची सवय आहे तिथे गेल्यानंतर व्यवस्थित जागा ठेवत नाही, कुठे ना कुठे घाण करतात. तेव्हा माणसं स्वतःची असून द्यायला थोडंसं कुरकुर करतात का, गेल्यानंतर आपण साफसफाई केली पाहिजे, ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी पुनश्च आपले बाळाराम शेठ चौधरी यांना धन्यवाद देतो की अशीच सेवा तुमच्या जीवनामध्ये घडत राहू, तुमच्या जीवनामध्ये काही कमी पडणार नाही. कारण जो मंदिर बांधतो त्याला पालखीतून फिरण्याचा योग होतो पुढे जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीला आणि काही ना काही फळ सांगितलेलं आहे. तेव्हा अशा प्रकारे आज या ठिकाणी आणि हिरानंद स्वामी असतील, आपले विश्वनाथ महाराज यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आणि मूर्तीची प्राण प्रतिष्ठा आता महाराजांनी सांगितलं की एकाच्या कैवाडे उभी बहुतांची. हे गजानन महाराजांचं मंदिर जरी लोणाड गावकऱ्यांनी या ठिकाणी उभं केलं असलं तरी त्याचा फायदा मात्र सगळ्या संपूर्ण जगाकरता आहे. जसं अर्जुनाच्या निमित्ताने जगाला हे तत्वज्ञान भगवान परमात्म्याने सांगितलं, तसंच आणखी पुढे बघूया. अनन्य गती कमळा लागी सूर्य वेळोवेळा का सुखिया होजे डोळा त्रिभुवनाचा, तैसे अर्जुनाचे व्याजे गीता प्रकाशोने राजे संसारा एवढे मोह होजे घडील जगाचे. तसं या ठिकाणी हे लोणाड गावापुरतं मर्यादित नसून संपूर्ण परिसराला याचा लाभ होईल. तेव्हा पुनश्च या ग्रामस्थांना धन्यवाद देतो. आमचे आदरणीय वासुदेव महाराज असतील, शशिकांत असतील, या सर्वांना आणि या ठिकाणी धन्यवाद देऊन मी माझ्या शब्दांना या ठिकाणी
गजानन महाराजांना वंदन करून आजच्या या गजानन महाराज मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब, तसेच आपल्या भिवंडी विधानसभेचे आमदार मोरे साहेब, शिवसेनेचे उपनेते थले साहेब, तसेच संपर्क प्रमुख मदनजी नाईक साहेब आणि उपस्थित असलेले या कार्यक्रमासाठी सन्माननीय व्यासपीठ बंधू आणि भगिनींनो, श्री गजानन महाराज संस्था कल्याण यांच्या माध्यमातून 1991 साली बहुउद्देशीय संस्कार केंद्र लोणाड येथे स्थापन झाला आणि लोणाड गावामध्ये आमचे सर्वांचे आणि आपल्या परिसराचे दानशूर दाते बोलले तरी हरकत नाही, चिंतामण नाना जोशी हा आपण या ठिकाणी उभा आहोत. या आपल्या परिसराचे इनामदार श्री चिंतामणजी जोशी यांनी या ते कल्याणला राहायला गेले, परंतु श्री गजानन महाराजांच्या संस्थेला संलग्न असल्यामुळं त्यांनी 1991 साली या ठिकाणी गजानन महाराजांच्या मंदिरासाठी आणि या ठिकाणी जागा दिली आणि म्हणून भव्य दिव्य असं आपण या ठिकाणी आज मंदिर उभारू शकलो. मित्रांनो, मागच्या वर्षी आपण सर्वजण याच ठिकाणी काल्याच्या कीर्तनाला जमलेलो होतो आणि सर्वांच्या समोर आजचे खरोखर त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे. तर बालाराम शेठ चौधरी हे भिवंडी महानगरपालिकेचे स्थायी समितीचे सभापती आणि आपल्या परिसराचे, आपल्या भिवंडी तालुक्याचे ते दानशूर दाते आज या ठिकाणी त्यांनी जाहीर केलं होतं एक वर्षापूर्वी की आम्ही या गजानन महाराजांच्या मंदिराचा जीर्णोद्धार करेन आणि खरोखर त्यांनी लगेच 8 दिवसानंतर आमचे वासुदेव महाराज ढोले आणि आमच्या गावातील त्यांचे सहकारी यांना घेऊन आणि या ठिकाणी भव्य दिव्य मंदिर बांधण्याचं काम सुरू केलं आणि चांगल्या प्रकारे आज आपल्याला या ठिकाणी या मंदिरामध्ये त्रिवेणी संगम आपल्याला साधता आलेला आहे. ह्यापूर्वी 1991 साली ज्यावेळी गजानन महाराज एकटे झाले, परंतु आज बालाराम चौधरी आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी पांडुरंग देखील आले, ज्ञानेश्वर माऊली आले आणि याचा आपल्याला आनंद झाला पाहिजे, कारण आपण सर्वजण पंढरपूरला जाऊ शकत नाही आणि कुठे आपण आळंदीला जाऊ शकत नाही, ज्यांना चालता येत नाही.
साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. सर्वांनी सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
लोणारच्या लोणारमध्ये मला तरी वाटतं आमच्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये पहिला पांडुरंगाचं आगमन झालेलं आहे.
सगळे
इथं कुठंच मंदिर आमच्या लोणार ग्रामपंचायतीमध्ये नाही आणि त्याची आपल्याला खरोखर एक संधी प्राप्त झालेली आहे की भगवंताचं दर्शन घेण्याचं आपलं भाग्य झालेलं आहे.
हरिभक्तीपरायण आपल्या भागातील ज्येष्ठ मार्गदर्शक मदन भाऊ नाईक साहेब,
आणि तसं बोलायचं झालं ते लोणार तीर्थक्षेत्र गाव आहे, परंतु
सन्माननीय मनोजी काटे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे.
त्याला अनुदान कमी मिळाला असला तरी देखील आपल्याला प्रत्येक वर्षी 40-50 लाख रुपये शासनाच्या माध्यमातून मिळतंय आणि त्या माध्यमातून आपल्याला मंदिरांची इतर काय डागडुगी करता येतो.
काटेकर साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे.
परंतु या ठिकाणी गजानन महाराजांचं भव्य दिव्य मंदिर बांधण्याचं स्वप्न बऱ्याच दिवसापासून होतं, परंतु तेवढं पैसे तीर्थक्षेत्रातून येत नव्हते आणि आपल्याला कुठे मिळत वर्गणी गोळा करून देखील होत नव्हतं.
सन्माननीय होतोय पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
परंतु या ठिकाणी दानशूर दाता आपल्या सर्वांचे लाडके बालाराम शेठ चौधरी यांनी आपल्याला शब्द जसा बोले तसा चाले, त्याची वंदावी पावले अशा पद्धतीने आपलं काम केलेलं आहे.
सन्माननीय आमचे जगन दादा, सन्माननीय भगवानदादा केणी माजी सरपंच यांचाही सन्मान होतो आहे.
म्हणून मी मागच्या वर्षी या ठिकाणी काल्याच्या कीर्तनाला होतो आणि एक वर्ष पूर्ण होत न होता आज मंदिराचं भव्य उद्घाटन आपल्या समोर झालेलं आहे आणि त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे. आणि व्यासपीठावर बसलेले माझे मित्र आहेत, केंद्रीय मंत्री जरी असले, आम्ही दोघे जिल्हा परिषदेला बरोबर निवडून गेलो होतो. त्यांनी सांगितलं की या वाकडेला का मंदिर दुसरं बांधायचंय का? मंदिर नाही, आम्ही पंढरपूरला जागा घेतली. साहेब, आळंदीला धर्मशाला बांधून झाली, आता पंढरपूरला 1 करोड 32 लाखाची आपण जागा घेतली.
सन्माननीय परिसराचे अध्यक्ष गुरुवर्य जनार्दन महाराज पाटील यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
या सर्वांच्या साक्षीनं आणि सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही ती घेतलेली आहे आणि तिचा आपल्याला लवकरात लवकर पूर्ण करून आणि त्या ठिकाणी आपल्या जाणाऱ्या भाविकांची चांगल्या पद्धतीची सोय व्हावी ह्या दृष्टीने आम्ही 1 करोड 32 लाखाची जागा घेऊन आणि त्या ठिकाणी देखील दानशूर आमच्या भागामध्ये तयार झाले.
महाराजांनी त्यांचा स्वीकार करायचा. आदरणीय हरिभक्तीपरायण गुरुवर्य ज्ञानेश्वर महाराज पारधी यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. महाराजांनी समोर यायचं.
केडी लॉजिस्टिकचे मालक उमेश चंदानी यांनी आमची पूर्ण एक शाळेत एक धर्मशाळेचा स्लॅब पूर्ण टाकून द्यायचं ठरलं. तसंच महावीर लॉजिस्टिकचे आमचे जगनशेठचे मित्र नवीनभाई मेहता यांनी एक मला द्यायचं ठरलं आहे आणि आमच्या भागातून 40 खोल्यांचं बुकिंग झालेलं आहे.
सन्माननीय जगदीश
5 लाखाप्रमाणे आम्ही खोलीचं हे जाहीर केलेलं आहे आणि ते 40 लोकांनी 5-5 लाख रुपये अगोदरच देऊन टाकले.
नाईक यांचाही सन्मान होतोय. चला
एवढी त्या वारकरी संप्रदाय संस्थेवर विश्वास आहे आणि म्हणून वारकरीची पताका आमच्या आमने लोणाड परिसरामध्ये खूप चांगल्या प्रकारे आणि ती पताका फडकत आहे आणि याचा आशीर्वाद या ठिकाणी बसलेले सर्व दानशूर दात्यांच्या माध्यमातून आम्ही हे काम करू शकतो.
वीरेंद्र चौबे साहेब.
आणि असंच या गावाला एक वेगळा इतिहास आहे. या गावामध्ये संत तुकाराम महाराज येऊन गेलेले आहेत. मी एक स्वप्न या ठिकाणी सर्वांच्या समोर आज जाहीर करणार नाही, परंतु तुकाराम महाराजांचं या ठिकाणी काहीतरी आपण वास्तव्य आम्ही काहीतरी करणार आहोत, अशा पद्धतीचं आपण सर्वजण करूया.
सन्माननीय पिलाजी पाटील साहेब, माजी सभापती, त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे.
आणि या ठिकाणी जे मंदिराचं काम झालं, आमच्या लोणारच्या वतीनं, शिवनगरच्या वतीनं, ग्रामपंचायत लोणारच्या वतीनं, आमने लोणार परिसराच्या वतीनं मी सर्वांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
त्यांचाही सन्मान होत आहे. ज्येष्ठ मार्गदर्शक, आमने लोणाड
जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
परिसराचे उपाध्यक्ष
दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून व्यासपीठावर विराजमान झालेले आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी माननीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, शिवसेनेचे उपनेते विश्वास थळे साहेब, मनोज काटेकर, सुंदर सेठ नाईक.
सन्माननीय शरदजी चौधरी टेमगर त्यांनाही पुढे यायचं आहे. तेळवणे साहेब, ओम साई अध्यक्ष, त्यांचाही सन्मान होतोय.
बोलायला गेल्यावर व्यासपीठ फार मोठं आहे. जनार्दन महाराज, पब्लिक उठायला चालू झाली. बंधनो, एक दोन मिनिटं बसा ना. चौथा दिवसा भाग्य उदयाचा तो ठसा, झालो सन्मुख तो कैसा, आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे.
साहेब
बंधनो, वाकडेच्या भाषणातून ऐकायला मिळालं की बरीच वर्षापासून आम्ही
त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे, त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. या इकडे.
गजानन महाराज सेगावकरांच्या मंदिराचं नूतनीकरण करणार होतो, परंतु सगळ्याच गोष्टी वर्गणीवर होत नाही, परंतु त्यालाही योग यायला लागतं. योग आल्याशिवाय कुठल्याच गोष्टी होत नाही. मनामध्ये काही चिंतले तरी ते आपल्या प्रारब्धाशिवाय पूर्ण होत नाही. परंतु सांगायचं म्हटलं तर आज या ठिकाणाला पंढरपूरचं परब्रह्म आलेलं आहे, ज्यांना विश्वसंत म्हणतो ते ज्ञानेश्वर महाराज आळंदीतून या ठिकाणाला वास्तव्याला आलेले आहेत. बंधूंनो, या जगामध्ये दानशूर बरेच आहेत, पैसा सगळ्यांकडे आहे, परंतु धर्मासाठी दान करायचं म्हटलं की माणूस 10 पावलं मागे येतो. कारण धर्माला दान करणं हेही माणसाच्या प्रारब्धावर अवलंबून असतं. बाळाराम चौधरी माझे व्याही आहेत. वास्तविक बघायला गेलं तर लोणाड गाव आणि या परिसरातल्या लोकांना मी सांगू इच्छितो, एक तुकाराम महाराजांचा प्रमाण सांगतो, केले उपकार सांगो काय ऐशी बाप न करी माय.